नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कामठी जात आहे. लोकल आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर भेटले 1510 रुपये, कमाल दर भेटले 2010 रुपये आणि सर्वात दर भेटले 1760 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे. लोकल आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडगाव पेठ जात आहे. लोकल आवक आलेली 21 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे. लोकल आवक आलेली 848 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला जात आहे. लोकल आवक आलेली 4588 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आणि फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे. लोकल आवक आलेली 408 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 3000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लाल आवक आलेली 1 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडूज जात आहे. लाल आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरपूर जात आहे. लाल आवक आलेली 53 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1650 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे. लाल आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे. लाल आवक आलेली 14,631 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2225 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कराड जात आहे. हलवा आवक आलेली 99 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड आवक आलेली 323 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2500 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली 307 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आलेली 4112 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.